नमस्कार, संगीता चवळीस रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण करवंदाचा मुरब्बा बघणार आहोत. मी माझ्या किचनमध्ये आपल्याकरिता एक खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे मुरंबा. करवंदाचा मुरंबा म्हणा तुम्ही त्याला, किंवा करवंदाचा मेथी आंबा म्हणा गुळ घालून. हा गुळ आंबा तुम्ही किंवा मुरंबा छान 12 महिन्याकरिता आपण स्टोअर करू शकतो. करण्यासाठी अगदी सोपे आहे आणि साधी रेसिपी आहे. चला आता आपल्या रेसिपीचे सामान बघून घेऊया. मी इथे सामान म्हणजे सर्वात आधी करवंद घेतलेले आहे. हे करवंद 500 ग्रॅम इथे घेतलेली आहे मी. आणि तुम्ही बघू शकता करवंद फार अशी छान पिकलेली आहेत, छान गुलाबी पिंक कलर आहे त्याचा. आणि मुरंबेकरता हा असाच हवा आहे आपल्याला करवंद. हिरवे जर असेल तर आपण हिरव्याचे लोणचे करू शकतो, पण असं असलं तर मी नेहमी याचे मुरंबा करून ठेवतो. माझ्याकडे अगदी खूप आवडीने हा मुरंबा खातात, लहानापासून तर मोठ्यापर्यंत खूप छान असा लागतो आणि करायलाही फार सोपी, 10 मिनिटात असा मुरंबा तयार होतो आपला. आपण हे सगळे करवंद आधी स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आधी कोणतीही वस्तू लोणचं करण्याआधी त्याला छान पाण्यामध्ये 1-2 तास भिजत ठेवायची आपल्याला. मग त्यानंतर आपण ते पाण्यातून काढून घ्यायची आहे आणि मग सुती कापडाने छान याला पुसून घ्यायचं आहे, व्यवस्थित पुसायचं आहे छान. कोणत्याही लोणच्याला पाण्याचा अंश लागायला नको, त्याला पाण्याचा एक थेंब जरी असते तर ते फुली येतात किंवा त्याला वास लागते. पण मुरंबा जर आपल्याला कोणत्याही 12 महिनेकरिता स्टोअर करायचा असला तर अगदी त्याची भरपूर अशी काळजी घ्यावी लागते. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मुरंब्याची काळजी घेतली तर तो मुरंबा छान 12 महिने सहज टिकतो आपला. आता आपले पूर्ण बी काढून झालेले आहे, त्याच्या आतून मधले करवंदाचे एक साईडला करवंद ठेवले होते आणि बी मध्ये त्याच्या आतमधलं पूर्ण बाहेर काढलं होतं आपण. आता मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा चांगलं साजूक तूप घालायचं आपल्याला. साजूक तूपमध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहे. ते मसाले म्हणजे 1 चमचा जिरं, अर्धा चमचा कलोंजी. आधी आपल्याला पॅनवर छान तूप गरम करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहे. पण आपण याची पूर्वतयारी मात्र आपण करून घेऊ शकतो. सगळे मसाले आपण आधीच काढून घ्यायचे आपल्याला, ते तयार करून घ्यायचे. आता आपलं तूप छान गरम झालेलं आहे पॅनमध्ये, बघू शकता तुम्ही. कलोंजी घाला किंवा मोहरीची डाळ घातली तरी चालते. 1 चमचा मेथी, अर्धा चमचा मेथी दाणा आणि 1 चमचा सोफ घातलेली आहे. असे चारही मसाले ड्राय आपण थोडेसे सातळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण लगेच हे करवंद त्यामध्ये घालायचे आहे.
ते पूर्ण त्याच्यानंतर एकत्र करायचं चमच्याच्या साहाय्याने. अर्धा टेबलस्पून मी लगेच सॉफ्ट होण्याकरिता ते मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर त्यावर आपण झाकण कव्हर करायचं आहे. त्यामुळे कसे करवंद आपले सॉफ्ट होऊन येतील तुपामध्ये छान. भरपूर तूप मसाले याला लागत नाही, कारण आपण मुरंबा करत आहे. मुरंबासाठी आपल्याला साजूक तूपच घ्यावं लागेल. साजूक तुपामधला मुरंबा पाहायला खूप छान लागतो असा. त्याला आता आपण झाकण कव्हर केलेलं आहे. 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदाच आल्या असतील तर माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, माझ्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन देखील प्रेस करायची आहे. आता हे पूर्ण सॉफ्ट झाल्यानंतर मी इथं 1 वाटी गुळाचा सिरप करून घेतलेला आहे. गुळाचा सिरप करण्यासाठी आपल्याला मी इथे तुम्हाला दाखवलं नाही सिरप कसा केला तो, पण मी तुम्हाला इथं सांगून देत आहे. 1 वाटी पूर्ण गुळ घ्यायचा आहे, अर्धा टेबलस्पून इथं आपण पाणी घालून तो उकळून घ्यायचा आहे, गाळून तो सिरप तयार झालेला आहे आपला. त्यानंतर मी थोडे काही मनुके घातलेले आहेत ते. पुन्हा त्याच्यावर काळे जिरे मीठ चाट मसाला घालायचा आपल्याला अर्धा टेबलस्पून. धन्या जिऱ्याची पावडर घालायची आहे भाजलेली. कलमीचा तुकडा घालू शकतो आपण त्याच्यामध्ये, लवंग घालू शकतो 2 असल्यात आपल्याकडे, नाही असले तरी बारीक पावडर केलेले सगळे मसाले घालू शकतो आपण. मी जिऱ्याचं आणि कलमीचं पावडर त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर मी 1 ते 2 चमचे छान सोपचं पावडर घातलेली आहे. सोपमुळे खूप छान अशी टेस्ट येते करवंदाला. आणि थोडासा चाट मसाला घातला आहे मी, कारण गोड आंबट चटक मटक असा हा मुरंबा आपला तयार होणार आहे. अगदी साधा सोपा आहे करण्याकरिता. आणि त्यानंतर माहिती आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये red chilli powder, Kashmiri red powder घालत आहे मी. 2 चमचे घालायची आपल्याला. म्हणजे गोड आणि गुळाचा मुरंबामध्ये गोड आंबट सगळी अशी टेस्ट खूप छान येते त्याला, चवीलाही फार छान लागते. त्यानंतर आता थोडंसं आपल्याला शिजू द्यायचं आहे. थोडेसे करवंदे आधी शिजले होते, थोडेसे सॉफ्ट झाल्यानंतरच आपण गुळाचं सिरप घातलं तर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचं देखील घालू शकता. त्याच पद्धतीने साखरेचा सिरप तयार करून घ्यायचा आपल्याला, पण डायरेक्ट साखर टाकायची नाही आपल्याला. साखरेचं सिरप वेगळा केल्यानंतर त्याला छान पाणी सुटते आणि शिजण्याकरता आपल्याला थोडंसं पाणी आवश्यक असते, तर त्यामध्ये शिजून येतात. त्यामुळे सिरपच वापरायचा आहे. शुगर सिरप वापरा तुम्ही साखरेचा किंवा गुळाचा वापरा, दोन्ही पण चालेल आपल्याला. त्यानंतर आपण हे पूर्ण शिजून घेऊया. बघू शकतो खूप छान असं पाकावर आलेलं आहे ते.
चमच्याने हलवत राहायचं आपल्याला छान. पॅनमध्ये पूर्णकडे असे बबल्स येत आहे, साईडनं पूर्ण बबल्स आले. याच्यानंतर पूर्ण असा पाक व्यवस्थित शिजलेला आहे. ज्या ज्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हवा आहे पहा पाक बरोबर त्याच पद्धतीने इथं शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला थंड झाल्यानंतर मी तो वाटीत काढलेला आहे. खूप छान असा शिजून झालेला आहे. वाटीमध्ये काढून दाखवत आहे तुम्हाला मी. छोटी भरणी देखील मी भरून घेतलेली आहे. आणि हा जो उरलेला आहे बाकीचा तो आता आपल्याला हा स्टोअर कसा करायचा तो मी दाखवणार आहे. स्टोअर करण्याकरता मी एक काचेची छान जार घेतलेली आहे. स्वच्छ करून घ्यायचे, गरम पाण्यामधून उकळून घ्यायचे त्याला छान. आणि गरम पाण्यामधून काढल्यानंतर त्याला उन्हामध्ये दिवसभर ठेवायचे आहे. त्यानंतर ते सुती कपड्यांना स्वच्छ पुसायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला कोणतेही मुरब्बे त्यामध्ये घालायचे आहे. हे काळजी घेण्याजोगती मुरब्ब्याची एक खास टिप्स आहे याच्यामध्ये. मुरब्बा करताना याची काळजी घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपले मुरब्बे लोणचे हे 12 महिने टिकत नाही. आता हा मुरब्बा मला स्टोअर करायचा आहे किंवा आपण हा कोणाला पार्सल करू शकतो किंवा कोणाकडे देऊ शकतो. मग त्यावेळेस आपल्याला हे काळजीपूर्वक भरायचं आहे. रेग्युलर खाण्यासाठी मी वाटीभर वगैरे काढून घेतलेला आहे. छोटी एक बॉटल काढली आहे कोणाला पार्सल द्यायचं असेल तर, आणि बाकीचा मी छान मोठ्या भरणीमध्ये.